मान्सून पावसाबाबत एक आनंदाची बातमी आहे. ती म्हणजे यंदा 17 वर्षानंतर मान्सून नियोजित कालावधीच्या 4 दिवस आधी केरळमध्ये पोहोचणार आहे. यंदा मान्सून 27 मे 2025 पर्यंत केरळ किनाऱ्यावर पोहोचणार आहे. सध्या मान्सून निकोबार बेटे, दक्षिण अंदमान समुद्र, पूर्व बंगाल उपसागराच्या काही भागात पोहोचला आहे. नैऋत्य मोसमी वारे माले, पूर्व बंगाल उपसागर, निकोबार बेट व मध्य अंदमान समुद्रातून जातो. 15 किंवा 16 मे पर्यंत मान्सून वेगाने पुढे जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर तो दक्षिण अरबी समुद्रात प्रवेश करेल आणि श्रीलंकेचा काही भाग, दक्षिण बंगाल उपसागराचा काही भाग आणि संपूर्ण अंदमान बेटे व्यापेल, असे हवामान खात्याने म्हटले आहे. पुढील 2 दिवसात बहुतेक राज्यात पावसाची शक्यता आहे. 14 मे पर्यंत महाराष्ट्रात वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज आहे. मध्य प्रदेश, छत्तीसगड व पश्चिम बंगाल, मध्य प्रदेश, छत्तीसगड, पश्चिम बंगाल, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, तामिळनाडू व सिक्कीममध्येही पावसाची शक्यता आहे.
POLICE ROUND न्यूजचे मुख्य संपादक शेखर सोनवणे यांचा रिपोर्ट, नाशिक.